नमस्कार मित्रांनो, Kholpol या मराठी चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र म्हणलं तर आपल्या डोळ्यासमोर हा नकाशा येतो. महाराष्ट्र म्हटलं तर भारताची आन बान शान. महाराष्ट्र म्हणला तर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य. महाराष्ट्र म्हणलं तर मराठा, महार आणि इतर समाजाचा स्वाभिमान. पण मी जर म्हणलं या स्वाभिमानाला तडा जाणार आहे तर? मित्रांनो, महाराष्ट्रातून विदर्भ वेगळा होण्याची मागणी काही दिवसांपूर्वी महाराष्ट्रातील नेत्यांनी केली आहे. या अगोदरही 1900च्या दशकात यासाठी मागणी केली होती. पण आपण याच विषयावर आज बोलणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी हा मुद्दा मांडला आहे आणि याच मुद्द्याला चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा भाजपचा मुद्दा आहे म्हणून मीडियासमोर सांगितले आहे. आणि महाराष्ट्रातून विदर्भ वेगळा कसा करायचा यावर आमचे कामसुद्धा सुरू आहे असे त्यांनी मीडियासमोर सांगितले आहे. पण मित्रांनो, महाराष्ट्राचा इतिहास खूप मोठा आहे आणि महाराष्ट्रात खूप मोठे साधू संत आणि महात्मे होऊन गेले. या महाराष्ट्रासाठी 105हून अधिक महान हुतात्म्यांनी आपले जीवनाचे बलिदान दिले आहे. 1 मे 1960 रोजी जेव्हा महाराष्ट्र बनला होता तर महाराष्ट्र, मुंबई आणि महाराष्ट्र अखंड राहण्यासाठी याच महान लोकांनी आपल्या जीवाचे प्राण दिले. आज महाराष्ट्र हा अखंड आहे आणि याच महाराष्ट्राला तोडण्यासाठी आणि स्वतःच्या स्वार्थासाठी महाराष्ट्रातील काही नेते महाराष्ट्र आणि विदर्भ वेगळ्या करण्याची मागणी करीत आहे. पण मला बाळासाहेब ठाकरे यांचा एक जुना व्हिडिओ आठवतो. त्यामध्ये ते म्हणतात, महाराष्ट्रातून आज विदर्भ कोणी मागेल, उद्या मुंबई मागेल, असे करून महाराष्ट्राचे तुकडे होतील आणि जो छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्यातला महाराष्ट्राचा जो छवी आहे ती पुढे दिसणार नाही. जे छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्र घडवला आणि ज्या 105हून अधिक हुतात्म्यांनी बलिदान दिले त्यांचे हे बलिदान वाया जाईल. जर बाळासाहेब ठाकरे आता असते तर त्यांनी महाराष्ट्रातून विदर्भ वेगळा करणाऱ्या म्हणणाऱ्यांना त्यांना चांगला चोप दिला असता. मित्रांनो, महाराष्ट्र म्हणजे नुसते एक राज्य नाही, तर ते आपले पूर्वजांच्या रक्तांनी माखलेली माती आहे आणि ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्रासाठी जीवदान दिले त्यांच्यासाठी मायेची सावली आहे. महाराष्ट्रातून विदर्भ वेगळा व्हायचा म्हणलं तर यात महाराष्ट्र आणि विदर्भाचा खूप मोठे नुकसान आहे. ती म्हणजे अशी, महाराष्ट्रातून विदर्भ वेगळा झाला तर विदर्भाला राज्यसभा, पोलीस यंत्रणा, सुव्यवस्था सगळं वेगळं करावे लागेल आणि यामुळे राज्य विस्कळीत होऊ शकते. दुसरं म्हणजे विदर्भामध्ये जी नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला यामध्ये जे कोळशाच्या खाणी आहेत, वीज निर्मिती प्रकल्प आहेत, नदी प्रकल्प आहेत, यांच्यामुळे महाराष्ट्राला जो निधी किंवा कर येतो तो येणार नाही. त्यामुळे महाराष्ट्राचे बजेट हे खाली पडू शकते. आणि दुसरा मुद्दा म्हणजे जो नद्या विदर्भातून वाहतात त्यांच्या पाण्यावरून परत महाराष्ट्र आणि विदर्भात वाद वाढू शकतात आणि यामुळे महाराष्ट्रात राजकीय आणि प्रशासकीय संतुलन बिघडू शकते. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, खरंच भाजप महाराष्ट्रातून विदर्भ वेगळा करू शकेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.